रस्त्यांना कोट्यवधीचा निधी मंजूर होतो, परंतु संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्या मिलीभगत कारभारामुळे या रस्त्याचा दर्जा मात्र खालावतच जातो. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोट्यवधीचे आकडे ऐकले जातात, मग तो निधी जातो कुठे? इतका निधी येऊन देखील रस्ते दर्जात्मक का होत नाहीत असा सवाल उपस्थित होत असून या दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदार आणि दर्जाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती लोकप्रतिनिधी वचक ठेवणार का असा सवाल उपस्थित होत आहे. दिंडोरी तालुक्यातील महाजे ते निचईपाडा रस्त्याचे काम 15 दिवसापूर्वी पूर्ण झाला. काय करताना त्याच्यावरती मुरुम टाकला, पण पाणी न मारल्यामुळे पूर्ण खडी मोकळी झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्यांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. उधळलेली खडी आणि उडणाऱ्या धुळीमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतो. 15 दिवसातच रस्त्याची अशी दुरवस्था होत असेल तर या रस्त्याचा दर्जा कसा असेल याचा अंदाज न लावलेला बरा. रस्ता सुरू असताना संबंधित विभागाचे अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देत नाहीत. लोकप्रतिनिधी संबंधित यंत्रणेला दर्जात्मक कामे करावीत म्हणून वारंवार सूचना देताना दिसतात, तरी देखील संबंधित अधिकारी या सूचनांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असतील तर लोकप्रतिनिधींचे याच्यावरती अंकुश आहे की नाही असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. दिंडोरी तालुक्यातील अनेक रस्त्यांची डागडुजी संबंधित यंत्रणेमार्फत करण्यात आली, परंतु 4 दिवसातच त्या खड्ड्यातील खडी बाहेर पडून त्या रस्त्यावर वाहने घसरताना दिसतात. दर्जाहीन झालेल्या कामावर संबंधित अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देत जोपर्यंत दर्जात्मक काम पूर्ण होत नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदाराला बिल अदा करू नये अशी देखील मागणी वाहनधारकांकडून होत आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याकडे विशेष लक्ष देत दर्जात्मक काम होण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष द्यावे यासाठी प्रयत्न करावे. तसेच वारंवार सांगून देखील कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर लोकप्रतिनिधींनी कारवाई करावी अशी मागणी देखील जनतेकडून होत आहे. वृत्तसंकलन सोमनाथ वतार, दिंडोरी.